सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी Reshma Tapase. आज 3 जानेवारी, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, क्रांतीज्योती, ज्ञानज्योती, भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका आणि हिंदुस्थानातील संपूर्ण स्त्रियांना गुलामगिरीच्या साखळदंडातून बाहेर काढण्यासाठी सतत झटणाऱ्या सावित्रीमाई फुले यांची आज जयंती. 3 जानेवारी 1831 साली त्यांचा जन्म झाला आणि तो काळ होता ब्रिटिशांचा, तो काळ होता गुलामगिरीचा, तो काळ होता स्वातंत्र्याचा. आणि अशा काळामध्ये जेव्हा स्वातंत्र्याचं वारं सगळीकडे सुरू झालं होतं आणि सगळ्यांचं आपल्या समाजातील, आपल्या देशातील गुलामगिरीकडे कोणाचं लक्ष नव्हतं, त्यावेळेला जिथे स्त्रियांना गुलाम म्हणून बघितलं जायचं, स्त्रियांना कुठलाही अधिकार नव्हता, स्त्रियांना वाचण्याचा अधिकार नव्हता, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, तो काळ होता. त्या काळामध्ये जे कोणी महिलांबद्दल विचार केला असेल ते म्हणजे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी हा विचार केला की महिला शिक्षित झाल्या पाहिजेत. घरातली एक महिला शिकली तर संपूर्ण कुटुंब हे शिक्षित होतं. आणि त्यांनी हा वसा घेतला. त्यांनी सर्वप्रथम आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीमाई फुले यांना शिक्षित केलं. त्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली. त्या शाळेत जेव्हा सावित्रीमाई फुले जेव्हा शिकवायला जायच्या तेव्हा त्यावेळेसचे जे सवर्ण होते त्यांना असं वाटायचं की महिला शिक्षित होणं हे आपल्या धर्माच्या विरोधात आहे, म्हणून त्यांनी सावित्रीमाईंना खूप छळलं. त्यांच्यावरती दगड फेकले, त्यांच्यावरती शेण फेकलं, त्यांच्यावरती घाण फेकली. तरीसुद्धा सावित्रीमाई फुलेंनी आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी महिला शिक्षणाचा वसा सोडला नाही. त्यांनी हा वसा सुरूच ठेवला. आणि अशा अगदी म्हणजे मुश्किल वेळेमध्ये, म्हणजे आत्ता मला नाही वाटत कोणी एवढा त्रास सहन करते कोणासाठी तरी, पण त्यावेळेला सावित्रीमाई फुलेंनी जो समर्पण केलं स्त्रियांसाठी, स्त्रियांना ह्या गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी जो त्यांनी हा वसा घेतलेला तो संपूर्ण त्यांनी महिलांना शिक्षित केलं. त्यांनी बऱ्याच शिक्षिका तयार केल्या.
त्यांनी शाळा पुण्यामध्ये पहिली सुरू केली, त्याच्यानंतर त्यांच्या आश्रमशाळा महिलांसाठी होत्या. बरंच त्यांनी महिलांसाठी काम केलं. ह्या जोडप्यांनी महिलांना एवढं योगदान दिलेलं आहे की त्यांचं ऋण मी महिला म्हणून किंवा आम्ही सगळ्या महिला म्हणून हा कधीच आम्ही ते फेडू शकत नाही. आपण काय करू शकतो? तर आजच्या दिवशी त्यांचं स्मरण करायला हवं. आज हा व्हिडिओ टाकण्यामागचं कारण असं आहे की महिला शिकल्या, प्रगती केली, महिला पोलीस दलात आहेत, महिला लष्करात आहेत, महिला अधिकारी वर्गावरती आहेत, महिला आज रिक्षासुद्धा चालवतात, महिला आज बसमध्ये सुद्धा आहेत, कंडक्टर म्हणून आहेत, कोण ड्रायव्हर असेल, महिला पायलट हे झालेले आहेत ज्या आकाशात गवसणी घेत आहेत. हे सगळं कशामुळे सिद्ध झालं? कशामुळे महिला इतक्या पुढे गेल्या? जर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळाला नसता, जर स्त्रिया शिकणार हा पहिला शब्द जेव्हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी काढला, जर तो काढला नसता आणि त्यांनी आपल्या पत्नीला शिकवलं नसतं आणि त्यांच्या पत्नीने जर मुलींना शिकवण्याचा ध्यास घेतला नसता, तर विचार करा, संपूर्ण भारतातल्या महिलांना मी म्हणेन, आज महिला घराच्या बाहेर पडल्या असता का? आपण आज खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतो कारण आपण शिकलेलो आहोत, आपण सगळं बोलतो, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. फक्त एकच गोष्ट आपल्याला माहिती नाही, ती म्हणजे आपल्याला कुणी शिक्षित केलंय, आज त्यांची जयंती आहे, हे किती महिलांना माहिती आहे? म्हणजे ह्या गोष्टीचं अत्यंत वाईट वाटतं मला. हा व्हिडिओ ह्यासाठीच टाकलेला आहे की ज्या ज्या आपल्या सावित्रीमाई फुलेमुळे फक्त महाराष्ट्रातलंच नाही तर संपूर्ण भारतात, त्यावेळेला हिंदुस्थान, संपूर्ण हिंदुस्थानातल्या महिला शिक्षित झाल्या. डॉक्टर, वकील, इंजिनियर, पायलटपासून सगळ्या पदावरती आपण महिला काम करतोय, आपण राजकारणात आहोत. हे कशामुळे झालं? जर आपण शिकलो नसतो तर आपण घराच्या बाहेर पडलो असतो का? आपण कायम स्त्रिया चूल आणि मूल सांभाळत बसलो असतो. आपल्या डोक्यावरून पदर कधी खाली आला नसता. आपण कायम गुलाम म्हणूनच राहिलो असतो जर आपण शिकलो नसतो तर. पण आज जेव्हा आपण शिकतोय, आपण शिकलोय, आपण आपल्या मुलांना शिकवतोय, आपण सगळं काही करतोय, पण किती महिला अशा आहेत ज्यांनी सावित्रीमाईंसाठी व्हिडिओ टाकलाय? मग हा जो प्रश्न आहे माझा, हा संपूर्ण देशातल्या महिलांसाठी आहे.
महिलांचं म्हणजे व्हिडिओचं सोडा, पण किती महिलांना माहिती आहे की आजचा आपण हा दिवस बघतोय, हा कोणामुळे बघतोय? मला असं वाटतं स्त्रियांनी वाचलं पाहिजे. जर आपल्याला आपला इतिहास माहिती नाही ना, तर तुम्ही तुमचं भविष्य नाही घडवू शकत. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणते, तुमचा इतिहास पहिला बघा. आज जे आपण आयुष्य जगतोय ना, ते त्यावेळेला नव्हतं. जर त्यांनी त्यावेळेला यातना सहन केल्या नसत्या तर आज आपण मोकळा श्वास घेतला नसता. म्हणून या देशातल्या प्रत्येक स्त्रीला माझी विनंती आहे की तुम्ही वाचलं पाहिजे आणि वाचताना हे सुद्धा वाचलं पाहिजे की आज आम्ही वाचतोय ते कोणामुळे वाचतोय. तेव्हा फक्त महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या सगळ्या स्त्रियांना, सगळ्या मुलींना माझ्याकडनं कळकळीची विनंती आहे. आपण आपल्या आईवडिलांचं ऋण विसरतो का? आपण म्हणतो ना की आईवडिलांनी आम्हाला सांभाळलंय, आईवडिलांनी एवढं कष्ट केले आमच्यासाठी. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केलेलं कारण आपण त्यांची मुलं आहोत. पण सावित्रीमाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना अपत्यसुद्धा नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी एवढं इतरांच्या मुलींसाठी इतका त्याग केला, इतकं समर्पण केलं. त्यांच्याकडे काहीच कमी नव्हती, तरीसुद्धा त्यांनी हे सगळ्या सवर्णांचा त्रास सहन करून त्यांनी मुलींना शिक्षित केलं, मुलींची शाळा उघडली, म्हणजे एवढं सगळं केलं त्यांनी. मग आपण त्यांना का बरं विसरतो? त्यांचं नावसुद्धा आज कोणाच्या तोंडात दिसत नाही आहे. तर असं नाही व्हायला पाहिजे. एक महिला म्हणून मला अतिशय दुःख होतं ह्या गोष्टीचं. तर बघा, महिलांनी विचार केला पाहिजे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.